स्वराज्याची सुरुवात जिथून झाली तो प्रचंडगड. हो, तर याच गडाला तोरणा किल्ला म्हणतात. तर खूप मस्त ट्रेक आहे. संध्याकाळी एवढं भारी वाटतंय, पाट पाट.
नमस्कार.
तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, इंट्रोमध्ये तुम्हाला समजलं असेल आज आपण तोरणागडावरती चाललोय. तर सनराईज बघायचा म्हणून आम्ही रूममधून तीन वाजता निघालो. तर दोघंच नाही, अजून एक आहे, ते दिसेल तुम्हाला. गार लागते काय निकेत?
जरा चहा उद्या मग.
गार लागते.
आमची जिरली आता, मला काही विचार नका.
आमची
तर काहीच
काहीच आम्ही आता निघालोय.
भरपूर थंडी आहे.
हा, थंडीची मजा घ्यायची असेल तर इथं यायचं.
यायचं इथं.
एक नंबर थंडी.
कसं वाटतंय बघा.
काश्मीरला सुद्धा फिकं पडतंय,
बस, आमची जिरली.
काश्मीरला सुद्धा फिकं पडतंय असली थंडी आहे इथं.
काय हा
तुम्हाला यायचं असेल तर अवश्य.
थंडी भरपूर होती, पण गडावरती जाण्याची एक आस होती, म्हणून आम्ही गड चढायला पाच वाजता चालू केला. कार कार तर खतरनाक ट्रेक आहे. सनराईज बघायचा आहे पोरांना. पोरांना माग बघ, इकडे बघ.
हा? नमस्कार.
नाईट ट्रेक करायचा एक वेगळाच आनंद आहे. नाईट नाही, जरा सकाळ सकाळ आहे, लवकर पहाट.
चंद्र दिसते, चंद्र दाखवा.
चंद्र बघा, चंद्र बघा, नको चंद्र तारे. बसायला तर मस्त जागा केली बरं का. तर मित्रांनो रस्ता बघून घ्या एकदा. आता काय लई डायरेक्ट वर जाऊन आपण व्हिडिओ काढू. आता नाही लागायला नाही व्हिडिओ. नाईन्टी एटी डिग्री आता ही एकदम खतरनाक आहे. जेवढं तेवढं दिवसा बघितलं ते असं ह्या टायमाला तो पहिलं तोरण आहे स्वराज्याचं. स्वराज्याचं पहिले तोरण म्हणजे प्रचंडगड म्हणून ओळख जाते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नाव दिलं तर तोरणा जिंकल्यानंतर, कारण पहिले तोरणच बांधले.
कसं आहे, असं दाखवावं लागतंय.
<laughs> नात करते काय, यावं लागतंय. ए दम लागाय.
इंजन लयच गरम झालं.
तर खूप मस्त ट्रेक आहे. संध्याकाळी एवढं भारी वाटतंय, पाट पाट एकदम मस्त. तर सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवता येत नाही, त्यामुळे एक्सपिरियन्स करायला लागतं. आणि नक्कीच आपल्या महाराजांचं गड किल्ला असं फिरलं पाहिजे, कारण पोरं लांब गेले जातात, मला जावं लागेल. बघू शकता तुम्ही कसा खडतर रस्ता आहे, पण एवढा भारी एक्सपिरियन्स त्या काळात आल्यासारखं वाटतंय.
फायनली गाईज पोचलो आहे दरवाजापाशी. तर आपण आलो आहे दरवाजापर्यंत, म्हणजे पोचलेलोच आहे. सनसेट सनराईज बघायचं उगवलं. गड चढून आल्यानंतर पहिल्यांदा हे महाद्वार दिसेल, ह्याला म्हणतात गौमुखी महाद्वार, जे की आपण बघणारच आहे रिटर्न आल्यानंतर.
तर काय बघा वडा का का करतोय सांगतो. माणसं बघा बघा कसं आहे, राडा आहे राडा. हा तर काहीच फायनली पोचलोय, आता आलोय.
ज्या गोष्टीची आतुरतेनं वाट बघत होतो तो म्हणजे सनराईज झालेला आम्हाला बघायचा होता आणि त्यासाठी आम्ही टाइम लॅप लावला होता. पण वाऱ्यानं एवढा मोबाईल हलत होता की टाइम लॅपमध्ये असं वाटत होतं की मोबाईल मीच हलवतोय की काय. एवढा भारी सनराईज होत होता की सगळं आभाळ लाल हळूहळू लाल होत होतं आणि हेच आम्ही बघत होतो डोळ्यांनी. आणि आता तुम्ही बघा.
तर मित्रांनो सनराईज झालाय, सनराईज झालाय बघा. तर यासाठी धावपळ चालू होती. तर जेवढा पण दम लागला होता, जेवढा दम छाटला होता ते इथं आल्यावर सगळं संपलेलं आहे. आता मनात फक्त एकच आहे, तो म्हणजे तोरणा.
आणि आता हा तोरणागड पूर्ण फिरायचा हेच एक ध्येय.
तर आता आपण बुधला माचीला चाललेलो आहे, त्या माचीवरती जाऊ मस्तपैकी, तिथून पण व्ह्यू बघू. आणि आता विषय म्हणजे मग आपला आकाशभाऊ राहिलेला आहे, तो येईलच. तर आता आपण आलोय तोरणेश्वर मंदिरापाशी मित्रांनो. तर बघू शकता पुढं तोरणेश्वर मंदिर आहे, तर आपण जाऊया तिथं. तर हे मंदिर आहे, भाऊ आहे शुभम इथं कसं काय. तर आता इथं आहे मेंगाई देवी मंदिर.
गडावरती दोन मंदिर आहेत, त्यात म्हणजे एक तोरणेश्वर आणि दुसरं म्हणजे मेंगाई देवी मंदिर. बघू शकताय किती मोठा गाभारा आणि त्यामध्ये सर्व लोक टेंट लावून राहिले होते.
तिकडून ते मंदिर बघून आलं की दोन मेंगाई देवी मंदिर आणि तोरणेश्वर देवा मंदिर म्हणजेच महादेवाचं मंदिर बघून आलं की इथं बुरुज खतरनाक. तर आता तिकडून फिरून आपण आलोय कोकण दरवाजावरती. तिथं तुम्हाला दाखवतो गोमुखी दरवाजा दिसतोय इथं बघा कसा, हे बघा वरनं दिसतोय एवढं बघितलं कसं आहे, काय का नाही खतरनाक आहे का नाही, डेंजर आहे. आणि असा पसार आहे आणि हो तो दरवाजा आहे कोकण दरवाजा, तिकडे जायचं आपल्याला बदला माचीला.
कोकण दरवाजा, कोकण दरवाजा आपण चाललोय आता बोधला माचीकडे. तर हा रस्ता आहे तिकडून जाताना.
बोधला माचीकडे जाणं एवढं सोपं नाही यातून तुम्हाला समजलं असेल. बोधला माचीवरून दिसणारा तो राजगड तोच आपण बघणार आहे.
तर आता आपण बोधला माची जवळ आलेलो आहे. बघू शकताय नजारा कसा आहे. आणि बुरुज अजून आहेत, मस्त आहेत.
इथं आल्यानंतर जाणवतं ती तटबंदी नाही तर एक शौर्याचं प्रतीक आहे.
तर मित्रांनो राजगड टू तोरणा ट्रेक तर ह्या दिशेने होतो इथनं. तर इथे माणसं आलीत करत आता ट्रेक. आपण जाऊया त्या दिशेनं, बघूया कसा काय राजगड दिसतोय तिथून, ते पण आपण जाऊन बघणार आहे. Be continue and subscribe and like. हा तर गँग तयार, सैनिक तैनात आहे तिथं, सैनिक तैनात आहे तिथं. तर बघा काय इथं सगळे सैनिक सैन्य तयार आहे तिथं. मावळं म्हणा आता मावळं. तर ह्या दिशेत इथनं राजगड तोरणा टोक, तिथं राजगड आहे.
ज्यावेळी गडावरती पोचलो त्यावेळी दिसलं तर गडावरती तटबंदी अजूनही आहे आणि पावसाळ्यामध्ये दिसत नाही तर यावेळेस आल्यावर दिसते. पावसाळ्यामध्ये सुद्धा गड सैर करण्याचा आनंद आहे, पण या सीझनमध्ये एक वेगळाच आनंद.
तर गाईज काय बुदला माची, आपण बुदला माचीवर आलेलो आहे. बघू शकताय कशी तटबंदी अजून पण तशीच तशी आहे. अजून एवढं काही संवर्धन केलं नाही तरी पण तटबंदी हल्ली नाही. पावसाळा आला, उन्हाळा आला, आता थंडी चालू आहे पण हलणार नाही.
डॉगेश भाई, हे डॉगेश भाई, डॉगेश भाई,
इथनं बी बघा
डॉगेश भाई, डॉग
हा तो ट्रेक इथनं असाच राजगड.
होईल.
तर आता बोधला माची करून आपण चाललेलो आहे ह्या दिशेने.
गडाच्या या भागाकडे जास्त करून लोक येत नाहीत, पण आमचं उलटं असतं. आम्ही या भागाकडे आलो आणि बघितलं तर इथे एक दरवाजा होता. तेही खूप मोठा होता पण वरून दिसत नव्हता कारण खाली उतरायला लागत होतं. मग काय खाली उतरायचा प्लॅन केला पण थोडी रिस्क असल्यामुळं तोही कॅन्सल केला आणि म्हणलं जाऊया आता.
तर आता आपण जाऊ डायरेक्ट झुंजार माचीकडे डायरेक्ट. चला
तर झुंजार माचीकडे जाणं एवढं सोपं नाही हे इथून दिसलं, पण म्हणलं जायचं तर आहे आपल्याला, कसं का असं नाही पण जायचं आहे.
तर गाईज थांबलोय राव, तुमच्यासाठी थांबलोय या. जग थांबलं तुम्ही काय म्हणा. तर झुंजार माचीकडे जायला आहे तुम्ही ट्रेक करायला लागते थोडा थोडा लय नाही.
तुला काय चॉपर पाठवली का?
तर झुंजार माचीकडे जायला मित्रांनो बघा असा रस्ता आहे आणि आकाश भाऊ आकाश चालतात.
आहे आकाश भाऊ तुम्हाला दाखवतो कसं जायचं.
हे बघा आता मी पण उतरतो
या तुम्ही इथपर्यंत तुम्ही येऊ शकताय, इथपर्यंत तुम्ही येऊ शकताय, पण इथून पुढं इथपर्यंत तुम्ही येऊ शकताय, इथपर्यंत इथपर्यंत तुम्ही येऊ शकताय, पण इथून पुढची जी मजा आहे ती तुम्हाला आता मी दाखवतो.
उतरतो. थांबा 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 आकाश भाऊ हा बघा
असं आपण काय करायचं, पहिल्यांदा बसून घ्यायचं, माप घ्यायचं,
हा कसं
माप घेऊन सुटायचं. कसं आहे क्वालिटी. तर मी पण जातो मित्रांनो, चला.
तर सोपं नाही, सोपं नाही. तार धरू नका.
तर गड किल्ले का फिरावे, अडचणीला मात देऊन कसं पुढे जायचं तेही ट्रेक करताना समजतं. आणि अशा ठिकाणी तुम्ही जर ट्रेक केला तर एक वेगळाच कॉन्फिडन्स मनामध्ये येतो आणि एक वेगळीच ऊर्जा शरीरामध्ये येते.
तर तुम्हाला सांगण्यास खूप आनंद होत आहे की आपण एवढा टप्पा पार करून आता झुंजार माचीवरती आलेलो आहे. आणि बघू शकता तुम्ही झुंजार माची पुढं आहे. तर कॅमेरा फिरव तुम्ही, तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ते बघू शकताय कसा आहे विषय खोल आहे, विषय खोल. तर आता आपण जाऊया डायरेक्ट त्या झेंड्यापर्यंत, जो की सेंटरला झेंडा लावलाय तो झेंडा आपण बघूया. इथं बघू शकताय दरवाजा इथे एक छोटासा. तर प्रत्येक ठिकाणी दरवाजा असते ते. तर इथं पण दरवाजा आहे एक, इथं बघू शकताय तुम्ही माचीला दरवाजा आहे.
आणि हीच आहे ती शत्रूंना झुंज देणारी, हिच्या तालावरती झुंजवणारी झुंजार माची आणि अभिमानाने फडकणारा हा भगवा झेंडा जो की शौर्याचं प्रतीक. तर आम्ही रविवारी आलो होतो, त्यामुळे गर्दी भरपूर झाली होती. आणि बघू शकताय तुम्ही इथून दिसणारा हा बालेकिल्ला, जो की आपण त्या बालेकिल्ल्यावरूनच खाली उतरलो होतो आणि झुंजार माचीकडे आलो होतो. तर आता इथून बालेकिल्ला दिसतो आणि पलीकडे बुदला माची, आणि तोच आहे तो राजगड तो तोरणा ट्रेक आणि पुढे दिसणारा हा राजगड किल्ला.
आपला भाऊ फॉरेनरवरून आलाय, मित्र आपला चांगला जिगर आहे. आकाश भाऊन ओळख केली तर आपण थांबलोय त्यासाठी. तर मित्रांनो अख्खा गड फिरून झाल्यावर अशी झोपणे माझ्याच वेगळी आणि इथं झोपल्यावर जे सुख मिळते ना ते कुठंच नाही. पैसे देऊन दहा लाख रुपये देऊन सुख नाही असं कोटीचा मालक असू दे. खतरनाक. कसं वाटतंय, कसं वाटतंय सांगा तुमच्या शब्दात.
हे स्वर्ग सुख पण.
तर बघू शकताय झेंडा घेऊन आलाय भाऊ इथं. खतरनाक विषय आहे, खतरनाक म्हणजे सुट्टीच नाही. आता आपल्याला सकाळी लवकर आल्यामुळे आपल्याला बघायला मिळलं नाही काय, त्यामुळे आता आपण काय करणार माहिती आहे का, पाण्याच्या टाक्या आणि जो मेन दरवाजा आहे गोमुखी दरवाजा, स्टार्टिंगला आपण येताना राहिला होता तो आता बघू आपण जाऊन.
आपल्या राहिल्यात बघायला.
तर पाण्याचा तलाव आहे इथं.
आणि हा जो आहे तो लक्कडखाना, जो की तुम्हाला गडावरती आल्या आल्या इथं पहिल्यांदाच बघायला मिळेल.
तर गडावर आल्यानंतर तुम्हाला जर माहिती होत नसेल काय, तर गोमुखी दरवाजातनं म्हणजे मुख्य दरवाजातनं आल्यानंतर तुम्हाला इथं ही मॅप आहे, ह्या मॅपवर बघायचं कोणतं कोणतं पॉईंट फिरायचं बघून घ्या तुम्ही. लक्कडखाना होता, आता पाण्याची टाकी आपण बघितली, तर मंदिर बघितलंय आपण, बालेकिल्ला बघितलाय, बुदला माची बघितली, कोकण दरवाजा बघितलाय, बिन्नी दरवाजा बघितलाय, झुंजार माची बघितली, वाघ दरवाजा. आणि आता आपण कुठं आलोय तर सकाळी येत असताना आपण अंधार होता त्यामुळे आपल्याला बघता आलं नाही काय. तर तुम्हाला आता आम्ही गोमुखी दरवाजा जातो, जसं की त्याचं गोमुखी सारखं मुख आहे, तर आपली गाय कशी असते तसं मुख आहे, तर त्याला गोमुखी दरवाजा म्हटलं जातंय. तर तेच बघू. आणि मी हा गडाचा मेन दरवाजा आहे, इथून एंट्री घेतली जाते. गडाचा मेन दरवाजा आहे गोमुखी दरवाजा. बघू शकता आपण वरती जाऊ बघूया. आणि असंच आपण बघितला होता की कोकण दरवाजा होता, तो पण असा होता गोमुखी दरवाजा. आता आपण बघूया जाऊन वर. तर हा आहे गोमुखी दरवाजा, याला म्हणतात गोमुखी दरवाजा. बघा इथं दरवाजा आणि इथं भाऊ बसला आपला, आपलाच भाऊ म्हणायचं. आणि हा गोमुखी दरवाजा. काहीच फायनली आपला ब्लॉग इथं संपलेला आहे. काय म्हणतोस मग, कसं वाटलं गड फिरून?
एक नंबर वाटलं.
सनराईज बघितला का नाही?
सकाळी जिरली होती पण व्ह्यू बघून असं वाटलं स्वर्ग.
स्वर्ग, स्वर्गात दर्शन झाले आम्हाला.
तुम्ही आपल्या घरी बसा
तुम्ही
घरी बसा आणि ऑनलाईन ब्लॉग बघून
आणि असं व्हिडिओ बघा.
आणि असं व्हिडिओ बघा, लाईक बिक करत जावा, तेवढं
ब्लॉग बघून आनंद घ्या.
हा हा लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा.
सपोर्ट करा.